नमस्कार मंडळी, Kokani Malvani SUGRAN या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत असा. आम्ही चाललो आमच्या आत्याच्या गावात. सुगरण पुढे बसले, हे बघा, आई बाबा आणि चिंगळा सगळे आम्ही चाललो आहो. आता पाऊस पडला, बघूया गाडी चढता की नाही. चढली चढली. लक्ष्मीनारायण महाराज की पावना रघुनाथ महाराज की
जय. जय.
चला हायवे भेटूया आता. नांदगावला गेला खाव किट्यावर खाव घेऊ तर राहुलला. हे बघ आनंद जोशी.
आम्ही अमन्य आहे. पूर्वजांची पुण्य आहे.
चालले कुठे इकडे मग? नांदगावला कुठे?
फुल फॅमिली आत्याकडे जाऊन येतो.
झाले तुझा.
भाडी मारताय की असेच फिरताय? होतो होतो बघा, आहे काय हायवे वरती? काय बोलता, बाप रे, बेकार गेला रे बाबा. चला येतो जाऊन. हा बघा गेलाय कसा पप्पी. या इथून तिकडे गेला ना, हे बेंड झालं वाटतं, इथून गेला.
गाडीचा काय आला या?
हा.
गाडी.
तेच सांगतोय.
हा, तेच.
आहे ना, थंय गेलो असे म्हणून गाडीवर कंट्रोल पाहिजे. कधी गेलो रस्ता वाटतं का गाडी चालू घेतो या नाही इम्पॉर्टंट. बाबू जरा माग, माका दिसवा काय नाही तर काय होत माहिती आहे. ये बाबू, असं उभं तरी राह, उभं राह.
नाही, ऊन लागतं, उभं राहू.
गाव घेऊ काय का नांदगावला? मम्मी, हा दिसतो ना, हे सगळं ओझराव आहे इकडे हा. हे सगळं आपली जमीन, ही सगळी आपली आहे, काय कामाची नाही. आणि जोशीची ही सगळी बघ, ही जमीन जोशीची आहे सगळी. हा, ही सगळी बाबांना दाखवलेली आहे. त्याच्या मागून अशी गेलीस ना, ही सगळी जमीन जोशीची आहे. काय करायचं असं ना, ह्या असे टाकायला द्यायची वापरायला, भाडी भेटतात ते कसे वापरतात, यूज करायला द्यायची. हा पेट्रोल पंप झाला, गॅस का चालू करू होतो ना ना, मस्त मजा येते. कोकण कट्टा चालू कधी करतो रात्रीच? या या काय गेला कुत्रू. अरे रे, भाजी झाला हवालदार हो. पहिला ते गाडी जाय.
म्हणजे एवढा करा रोड घाला. माणसांचं हे जातात, जीव नाही यायला पाहिजे. पहिले स्पॉट फिक्सच होते. हा टर्न केवढा होता. नांदगाव म्हणून तरी लावा. होंडा लावलाय, नांदगाव लावा. खाली येणार कशी माणसं? समोसा खाते संध्या असतो म्हणजे 5 वाजता. गाडी फिरवायची होती इथून शॉर्टकट, आता तो घ्यायला पाहिजे ना खाऊ. तर इथून गेलो असतो आम्ही रोड. आता गाडी इथे खायला घ्यायला आलोय मी. बेकरीवाला आहे ना तो, जा ऐक घेऊन जा.
काय खायला यायचं ना?
हा.
चल.
जा पटकन घेऊन ये. तो पण रोड बनवतात ना.
बाबा आवाज आमचा काय फोन केले?
तो आंबे कन्फर्म करत होतो हवे काय पुण्यावालो.
कोण?
विचारून चांगलं, याला विचारतो त्याला विचारतो, मग एकदमच 5-10 डझन मागवतो. फोन लागला नाही 5 वाजता रात्री संध्याकाळी. मी त्याला बोललेलो 4च्या अगोदर सांग, मी not रिचेबलमध्ये जाणार. हा तोच लागला ना तुमचा. म्हटलं नको आहेत ना, मग नको आहेत, नको आहेत मग ठेव, कशा टाइमपास करतो मला. आता हे मुंबईचे ते आता माका गाडीतनंच नेऊक लागतले. आता काय पाठवणार, कोण तरी उचलतो लोक मुंबई. असल देला, असल दे. हा ना, असेल देला.
हा हा.
नदीत ना आम्ही भजनाला यायचो मंडळी इथे. आमचं गाव ह्या साईडला आहे. आमच्या बाबांच्या बहिणीला, मोठ्या बहिणीला भेटायला चाललो. किती वर्ष आली बाबा आते?
हा.
आत्ते किती वर्ष आली?
90 होत आले.
तुझ्या 85 काय एवढी लागली.
माझ्या पुढची बाय होती ना.
बाय होती.
हा, एक ते तळेकर.
बहीण होती दुसरी. तिच्या मागची बहीण होती.
पण 2 वर्षाचा फरक असणार.
जामसंडीकडून 32 आहे, शिरगाव 10 किलोमीटर, कोळशी 2 किलोमीटर. कोळशीच्या अगोदर आम्हाला लेफ्ट मारायचा आहे मंडळी. मंडळी, आता आम्ही आत्तेच्या गावी पोहोचलो आहे. आमचे बाबा बघा कसे पुढे पुढे बहिणीकडे, बहिणीक भेटतात. हे दिसते ते हे त्यांचं घर आहे. चला. आम्हाला इथे यायला हार्डली 20 मिनटं लागली मंडळी. 20 मिनटात आम्ही पोचलो.
मंडळी, ही आमची आत्ते आहे बघा, आईच्या बाजू बसल्या. आत्ते, वय किती आहे तुझा? अंदाजे सांग. 90?
हे झालं ना 88.
ते त्यांचे 2 नंबर चिरंजीव आहे आत्तेचे, अशोक साटम. कंट्रोलर होऊन रिटायर झाले आहेत. कणकवली डेपोला होते. ही आमची आत्ती आहे. जेव्हा जेव्हा मी गावी येतो मंडळी, आत्तेला भेटल्याशिवाय मी जात नाही. काही असेल तरी मी आत्तेला, म्हणजे आई आमची म्हणतच असते, आहे आत्तेक बघूया, आत्तेक बघूया. पण दरवेळेस मी येतोय.
होय, आज मुख्य दिसत नाही.
हां, दिसत नाही आता, वयाप्रमाण वयाप्रमाण चालायचं.
आपच करू शकत.
बबन शेठ, बरा ना? कसा झाला? ही माझी वहिनी. काय करता आज? आमका जेव घालतोस की नाही, की असंच पाठवतो? चल बघूया वहिनी काय काय करून घालतात जेवण. हे नक्की करतल.
झाला.
हा, नाही तर सांग वय तर वांगे बिंगे मी खायत नाही हा. माका बटाटे सेपरेट करून दे.
हा, बटाटे.
बघा आमच्या कसा पसारो, बघा कसो किचन मध्ये मस्त वेगळी पसारो असल्याशिवाय वाटत नाही गाव. काय मग, लग्न करूची अजून इच्छा ना? बाई भेटत नाही. मी बघून देऊ फोंड्याची. चला, घाटावरची झालात ना? हा, घाटावरची झालात. हा, काय घाटावरची. आमची वहिनी आता जेवण भाजी करता, वांग्या बटाटा.
वांगा बटाटा.
वांग्या बटाटी भाजी करता. मसाला बिसाला गावठी आहे ना ह्यो. ह्या काय होता, हिरवा काय?
ही भेंडी गावठी.
नाही नाही, ह्या हिरवा काय?
हे भोपळ्याची पानं त्या दादा.
भोपळ्याची पानं कशात टाकायची?
ही भाजी कर.
भाजी करतो का? हा. ही माझी बायको ओळखलाच ना? थांबा, वहिनीने जरा फोडणी घातल्या, बघूया. मस्त आहे, तरतरीत. ह्या काय चिरून ठेवलं? भेंडी आणि कांदे.
हा, ते दादासाठी रे भेंडी.
हा, दादाचा ब्लड प्रेशर आहे ना.
या ब्लड नाही,
काय हा? अच्छा, क्रिएटिन वाढतं. तुका पण शब्द येऊक लागले, आमका काय तर समजत नाही. क्रिएटिन क्रिएटिन, शुगर वाढतं तेवढं माहित आहे. फणस बिनस झालेत की नाही?
झाले होते ते.
कापू फणस दे.
कापू फणस आहे हा.
मग भाजीचे भाजीचे.
त्या दिवशी होते तेव्हा दोन पिके फणस पिकले तेव्हा कोण
कढीपत्तो काढला नाही बा, हे पण सुकलेलोच कढीपत्तो. सगळीकडे सुकलेलोच कढीपत्तो भेटता.
हे तू बाद झालं. खराब झालं.
कुकर मध्ये काय रावलं? भात. कणकवलीवर इलाज कधी आहे गावात?
आम्ही हय आता कणकवलीत गेला काय.
कणकवली बंगल्यावर ना, बंगल्यावर झील.
बंगल्यावर दिला. आमका घेत नाही.
कुकरची शिटी झाली. चल बाबू, तुला गुरे दाखवतो. परी, चल तुला गुरे दाखवतो गुरे. चप्पल घाला. पहिलं वाडो होतो तो वाडो तोडलाच ना? वाडो तोडलास ना? वाडो चांगलो होतो मोठो. हा, अम्माच दाखवतो यांका. अम्मा, अम्मा. हे बघ, अम्मा बघ. हे बघ.
अजून एक कोणतरी म्हणजे मामी इली, ती गेली आता.
हो.
हो. ती खयची ती पोंडा गेली, पोंडा.
बघितलंस परी? अम्मा बघ.
जाऊ पण शकतो. मी जाऊ शकते.
तू जात माहित आहे. तू नको आता, जाऊ नको. लात मारीत काय? नको आहे गाडी मार रे. हो बघ, ह्यो लवाड बघ.
वरती गेलो ना, त्या काय माहिती. मारकुती वर होती ना.
कोंबडे खत, कोंबडे ना.
पासून मारली.
तो कोंबडं, कोंबडं बघ, कोंबडं बघ. कोंबडं दाखव तुका बाबू, चल. कोकू दाखवतो, चल कोकू. होय ती बघ, कोकू बघ, कोंबडा बघ, तो बघ. दिसला? बाप रे. अरे बघा, जनावर येतात पायाखाली. माहित ना तुका? साप बीप येतात हे मागे.
होतोय, शान, शान.
शान हा?
खाली बघ. शी ना पाय दिले.
शी परी. शान, शान म्हणजे काय? शेण, गोबर. शान म्हणजे गोबर. शान हा, शान. गावची शान. शाहरुख शान.
आणि हा गायचं गोमूत्र पितात.
तो बघ, कोंबडो बघ. माहिती तुका, ते फणस बघ कसे पडलेत ते बरके. बरक्या फणा. हा?
कापू.
काय कापू? बरको तो.
ते आमचे होते ती झाडं.
हा, तुमचीच आहेत?
होय.
काय म्हणतो? कापू की बरको फणस?
कापू.
कधी इलास? होय.
आता झाले खूप दिवस. आता जातलो समोर.
सोमवार शाळा चालू होती ना?
हो. तेव्हा, तेव्हा, तेव्हा.
हा, ते कोकिळ आहे ती. या कोंबडेक काय आला? कोंबडी कशा ओरडता?
अबे साले.
अरे बापरे. माहित आहे रे, विहीर आहे ती. ती विहीर आहे ती माका माहित आहे. मी काय दिलंय का आयनलला? ही सुपारीची बाग हा.
तुझ्याकडे असतानाच मी हाय यायचंय, समजला? मी नदीक पण जायचे तेव्हा. होय, ते खाली नदी आधी पोहूक जायचं.
त्या विहिरीकडे.
हा, विहिरीच्या खाली गेलंस की नदी.
विहिरीत मासे होते.
विहिरीत मासे असतील आता.
मासे आहेत त्याच्यात, मासे त्या विहिरीत. त्या विहिरीत पाणी संपलं तर बघशील. खूप मोठे मोठे मासे.
हे बघ, मासे पकडतोय हा बघ. काय बोलतो ते का? ही न्हाणी बघा.
हा.
ही न्हाणी पाटल्यादारची न्हाणी रे, तपील ठेवलेला मोठा.
हा,
पाणी दाखवू चल.
आणि
चला. माडबीड बघ, माडबीड कसे मोठे आहेत बघ. आता मोठं आहे ना, दाखवते.
वरती गेलो ना त्या वरती स्लॅब.
हे माडाची झाडं बघा, किती वर्ष जुनी आहेत.
काय नाही.
ती कोंबडी पुन्हा इली बघ. काय पळताय? पिल्लाची वाटतं, पिल्लाची. पिल्ला काय गेली जी? नको.
पिल्ला काढू नाही गेलो ना, काय माहिती हा?
काय?
एक मालकुती बैल होती आणि त्या त्या असं करून करून त्याच्या पाठी कुत्र अशी रात्री उडून दिले.
कोणी बायलान?
उडून
अच्छा अच्छा.
उडून दिले.
मंडळी, माझ्या आत्ते भावाच्या मुलीची मुलं आहेत हा, हे मुलगे आहेत दोन. खायचो गाव रे तुमचं? कळसुली ना?
नाही, कडावर. कडावर.
कडावल, कडावल हा. आणि मावशीचो कळसुली ना?
हा.
बरोबर. मावशी येतली ना आता?
हो, येतली.
हा, आणि तुम्ही कडावल.
उद्या येतली, उद्या.
शाळेत पण थंयच ना कडावलला? येतंय काहीतरी हा तुमच्याकडे. चला आता झोपाळ्यात बसा. झोपाळा घ्या.
आम्ही किती भारी येतो. खाली पाय सोडू नको, खाली मधमाशी येते. होय. नको, हा काय नको, नको. तुला काय, तू काय आला?
घ्या झोको घ्या. झोको कोण, झोको कोण घेतो लो? सगळे बसला असते. पायान घ्या. घे, लाव पाय. हा हा, कर पुढे. हा, मस्त. हवा गेली ना चांगली. कोंबडी काय पिल्लांका शोधता काय रे? पिल्लं आली नाही ना? मग अशी काय करता? जेव वाटतं.
परी, परी, ये. आई जेवूक वाढता. माका भात कमी घाल, थोडूसच. हिरो.
वहिनी का किती घाम इलो तो बघ जा वहिनी.
काढून देव आणि
आंबो कापता मम्मी.
बघ, हे झालं ते का काय नाही.
हे चालतं ना?
हा, हे ते फक्त एवढं कापून टाकायचं.
चालतं ना? हा.
असं. हा.
मंडळी, आता आम्ही जेवक बसतो. हा, बाबा, मी, परी बसला आणि आता बाय बसते तिकडे. जेवतो, शूटिंग घेतात. मेनू बघा, भात, डाळ, पापड, लोणचं आणि ही वांग्या बटाट्या. बटाटे माका वहिनीन सेपरेट करून दिला ना, बघा, वांगी काढून दिल्या ना एकदम डिश मध्ये स्पेशल माका. आणि आंबो. वहिनी, धन्यवाद. हा, जेवता आता.
जेवायचं.
पाणी आणलं.
पाणी आणलं.
भाजी बघू.
आमच्याकडे मटण मिळतात, चिकन, पण त्या कसा आज नाही, गुरुवार.
हा, ते बटाटे खाणारे, वांगी नाही. पापड करा मामी, पापड.
त्यांका बोलो बाबा. ए आत्ते कोण आत्ते?
नको. गो भांडी ठेवते हो, पण वाजता जाता. पाठीमागचे ना. नको म्हणून सांग.
आत्ते जेवता.
बस आहे, काय तर सांग.
मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आत्याच्या घरून आत्ताच आलोय बाहेर, आयनल मधून बाहेर आलो, देवगड रोडला आलो आम्ही आता, स्टेट रोडला. तर तिकडून आता एक कोळोशी गावाला लागल्यानंतर आता हडपीड गाव लागलं. हे हडपीड गाव आहे आता पुढे. आता स्वामींचा मठ आहे, ते पाहू शकता. बघा, मठ येतोय. त्या मठासाठी आम्ही स्वामींच्या मठात जाण्यासाठी आलोय आता. हा बघा, इथे स्वामींचा मठ आहे हा, बघू शकता तुम्ही, स्वामी समर्थ मठ हडपीड. तर आता आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी जातोय. गाडीतून उतरलो आम्ही आता सर्व. मस्त असं मंदिर आहे बघा, मठ, स्वामी समर्थ मठ हडपीड.
पादत्राणे काढा, पादत्राणे. चप्पल इकडेच काढा. इकडे पाणी आहे, पाय धुवून घ्या, थंडावा मिळेल. आणि मंदिरात जायच्या अगोदर पाय धुवायचे असते. झाला, चल. पुढे आहे चलता. परी, काय रे, ये. सूचना दिलेली आहे इथे. चला, रांगेत चला. भ्रमणध्वनी बंद ठेवा, म्हणजे मोबाईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळी, आताच आम्ही दर्शन घेतलं स्वामींचं. आतमध्ये शूटिंगची बंदी असल्यामुळे मी काय घेतलंय नाही आतमध्ये शूटिंग. आता इकडे जाऊन बघतो काय काय. आता महाप्रसाद रात्रीचो असता, तर तुमका महाप्रसादाचा लाभ घेवचो असत तर संध्याकाळचं दर्शन घेऊ घ्यायचा. पाय तापले घ्यायचे.
घ्या दर्शन घ्या आतमध्ये. चला मंडळी, मग आता आम्ही या व्हिडिओचा शेवट करतो. आता आम्ही स्वामींचं दर्शन घेऊन निघालो हडपीडमधनं आणि आता नांदगाव येत आता थोडा वेळाने, तुळशी गेला. नंतर आम्ही मग आता घराकडे जाणार. चला तर मंडळी, हे व्हिडिओ कसं वाटलो जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय. घेवा कोकण आपलंच असा.
Bye bye bye.
घेवा काळजी.